नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. सांगली धामणी रोडवरील भाऊसाहेब पाटील माध्यमिक विद्यालयाची इमारत थकीत घरपट्टी वसुलीसाठी महापालिकेने केली सील. नुकतेच भाजपमध्ये गेलेले विठ्ठल पाटील यांनी कारवाईवेळी अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचा आरोप. नाशकात पोलीस भरतीसाठी तरुणाची अनोखी उचापत. उंची वाढीव दिसावी म्हणून चक्क डोक्यावर वीग. बिंग फुटल्यानंतर तरुणाविरोधात तक्रार दाखल. मुंबईकरांचा गारेगार प्रवास आता नजरेच्या टप्प्यात. पहिल्यांदाच मुंबईत AC local रुळावरून धावली. ठाणे टिटवाळ्यादरम्यान ट्रायल रन. भाभीजी घर पर है फेम अभिनेत्री शिल्पा शिंदेची निर्माता संजय कोहली विरोधात तक्रार. छेडछाड केल्याचा आरोप. संजय कोहली फरार. आणि कृष्णाकाठचे मत्स्यजीवन संकटात. सुरुंगाच्या केपा फोडून विध्वंसक अघोरी शिकार. SBN मराठीचे प्रतिनिधी संदीप नाजरे यांचा स्पेशल रिपोर्ट.